असा शाहिरी कार्यक्रम मी तास दोन तास करू शकतो, चार तास आठ तास करू शकतो, पण भाषण करायचं म्हणलं की मला थोडंसं अवघडल्यावानीच होतं. अहो माने साहेब, चाळीस वर्ष झालं मी शाहिरी करतोय, आपलंच कौतुक आपण करू नये, परंतु मी चॅलेंज देऊन सांगतो, स्पर्धा लावा शाहिरीची, पोवाडा म्हणण्याची, स्वर ताल लिहिण्यासहित. ही सगळी पोवाडा म्हणणारी भावंड आपलीच आहेत, शाहिरी करणारी, परंतु एकदा सुद्धा माझं तर टीव्हीवर झालं नाही. कांबळीच्या ऐवजी मी बी कांबळी पाहिजे होतो. या ठिकाणी मराठा सेवा संघामध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली पंढरपूरला कालही सांगितलं, आदरणीय खेडेकर साहेबांच्यामुळं मी त्या ठिकाणी सेवा संघाचा जो कार्यक्रम होता अधिवेशनाचाच, मी नेहमी नेहमी कायम उत्तम माने बापूंचं नाव घेतो. त्याचं कारणच असं की मला जर उत्तम माने साहेबांनी त्या ठिकाणी नेलं नसतं तर मलाही मराठा सेवा संघ कळालाच असता, पण जरा उशिरा कळाला असता. नव्वद साली स्थापना झाली त्याच वेळेस समजायला पाहिजे होतं. आणि त्या दिवसापासून की आमचं हे मगाशी सांगितलं पाटील घराण्याचा इतिहास, या मंडळींनी फार मोठं कलाकारांच्या, क्रीडा साहित्याच्या, साहित्यिकांच्या पाठीमागं फार मोठी थाप टाकतात ते सगळे तन मन धनानं. सेवा संघात यायच्या अगोदर यांचाच मला आधार होता, परंतु माने साहेब मराठा सेवा संघात आल्यापासून आजपर्यंत मला कशाचीच कमी पडली नाही. आणि कायम मी सत्य बोलत गेलो. बहुजनाचल बसू नको नष्ट कराया पर्वत राईचा. बोला बोला, तुम्ही बोलल्याशिवाय कळणार नाही, त्याशिवाय कसं समजेल यांना तरी. अरे बहुजनाचल बसू नको नष्ट कराया पर्वत राईचा. काय पुढं काय? मोड डुलारा बामन शाहीचा, मोड डुलारा बामन शाहीचा. अर सर्वांच्या वरती बसले जाऊन, परंपरेची बन्ने लादून, कमजोर केले आम्हा देव दावून, हरामखोरीची कमाई खाऊन. अर दुसऱ्याच्या कष्टावर जगती बाजार मांडे आईचा. अर हा डुलारा बामन शाहीचा, डुलारा बामन शाहीचा. अर देवा धर्माचा लावून नाद, बहुजनांना केलं बरबाद. हा अर मंदिर मशीद उकरून वाद, किती पिढ्या हो केल्या गारद. बहुजन राजे इतिहास वीरांचा, रक्षण करती काळ्या मातीचा.
फुले शाहूजी फुले शाहू भीमराव अन ज्योतीचा, समता स्वातंत्र्य न्याय नीतीचा. अर पुरुषोत्तमजी देई इशारा, अर पुरुषोत्तमजी देई इशारा, काय पेन धरून हाती शाईचा. आर्य डुलार पेन धरून हाती, तनपुरे सर हो, पेन धरून हाती मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार. आरामी घासून ठेवली या, आरामी घासून ठेवली या, काय आम्ही घासून ठेवली या लेकरीची तलवार, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. शिक्षणाची खरी गंगा घराघरात नेणार, मालवून टाकू सार, सार दुःख आदज्ञान, सार दुःख आदज्ञान. तत्वहीन परंपरा रूढ्या संपून जाणार, रूढ्या संपून जाणार. आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. कांबळे शेख आणि पाटील या भिंती तोडणार. महाराष्ट्रात तीस वर्षापासून अतिशय गुण्या गोविंदात आनंदात गावागावात भावाभावात आणि जावा जावात एक विचार आणण्याचं काम मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या पुस्तकाच्या क्रांतीनं घडलंय. कुठेही दंगल नाही, कुठलाही प्रकार नाही, माणसं आपापसात. परंतु गेली दोन वर्ष झालं, पूर्वी धर्माधर्मात दंगल व्हायची, परंतु आता जाती जातीत भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं. आणि म्हणून मे महिना, एप्रिल मार्च मेचा महिना आता साहेब आमचे तनपुरे सर रिटायर माणूस, प्राचार्य, साठ सत्तर हजार पेन्सिल असेल. सौरभ दादा खेडेकर, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. खेडेकर साहेबांचे चिरंजीव आहेत सौरभ दादा, आई पंधरा वर्ष आमदार, हा माणूस असल्या मार्च मे महिन्याच्या उन्हामध्ये रात्रंदिवस उन्हात तानात हा एकोप्याचा विचार, हा समतेचा विचार, समानतेचा विचार देत ही जिजाऊ यात्रा फिरली. आणि आम्ही कायम फिरतच राहणार आणि कायम खरं सांगतच राहणार. कोण सुद्धा काय करत नाही, आडवे सुद्धा याची हिंमत नाही. कारण ऐका, कांबळे शेख आणि पाटील आजवरी होतो आम्ही सारे एकटे एकटे सारे, म्हणून या आली मोठ मोठाली संकटे. आणि म्हणून आता कांबळे शेख आणि पाटील या भिंती तोडणार, या धर्म मानवतेसाठी देश एकीन जोडणार. शिवरायाच्या दुश्मनाला, बसव अण्णाच्या दुश्मनाला, ज्योतिबाच्या दुश्मनाला, अहिल्याच्या दुश्मनाला, या सगळ्या महापुरुषांचे दुश्मन एकच आहे. हमे तो लुट लिया तीन टक्के वालों ने, देश के दलालों ने, मनु के लालों ने. आणि म्हणून कांबळे शेख आणि पाटील या भिंती तोडणार, धर्म मानवतेसाठी देश एकीनं जोडणार. चला होऊया सतधर्मी, चला होऊया शिवधर्मी, सत्याचा करू प्रचार, संविधानाचा करू जागर. आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. या माझ्या कर्मभूमीमध्ये, माझ्या गावामध्ये आपण माझा सन्मान केला त्याबद्दल घोगरे साहेब व सर्व मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडच्या सर्वांचं, आमच्या मायमावल्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.